हॅलो,
हॅलो, आकाश बोलताय का?
हा बोलतोय.
मॅट्रिमोनी डॉट कॉम मध्ये नाव नोंदवले का तुम्ही?
हो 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 बोला ना बोला ना बोला ना.
तुमच्या काय अपेक्षा आहे मुलीबद्दल?
हा, मुलीबद्दल म्हणजे तशी काय अपेक्षा नाही बरं का, फक्त थोडीशी सुंदर आणि गोरी असली म्हणजे खूप झालं बघा.
सावळा कलर जमन का?
सावळा कलर, सावळा मी काय म्हणतो, पूर्ण कावळा असली तरी काहीच अडचण नाही. कलरचं काय हो, काळा आणि गोरा दोनच कलर. फक्त हाईट, हा हाईट मात्र मग तिची नजर माझ्या डोळ्यात गेली पाहिजे बघा, अशी हाईट पाहिजे.
कमरे इतकी हाईट आहे, जमेल का?
कमरे इतकी हाईट म्हणलं मग तिची नजर माझ्या डोळ्यात नाही हो, माझ्या बेंबीत जाईन हो.
हो.
तरी काहीच अडचण नाही ना. तरी पण तिची नजर माझ्या डोळ्यात नाही गेली म्हणून काय झालं, मी खाली वाकून तिच्या डोळ्यात बघेन ना. फक्त तिची हाईट माझ्या गळ्यात हात टाकणे इतकी असली म्हणजे खूप झालं. तिला थोडं लॅप पुसायचं दररोज, काहीच विषय नाही. आणि तुम्हाला खरं सांगू का, माझं दिसण्या बाबतीत काहीच नाही हो. काहीच विषय नाही. फक्त मुलगी माणसं जपणारी पाहिजे बघा.
अहो, माणसं जपण्याची गॅरंटी घेते मी.
अहो मग काहीच विषय नाही, जमतंय ना आपलं.
आतापर्यंत तिला सोळा बॉयफ्रेंड होते, एकाला पण अजून सोडलं नाही, सगळ्यांना जपले.
हे? सोळा बॉयफ्रेंड? हा मग मी सतरा होऊन काय उखडणार आहे नवीन? हा तुम्ही तुमच्या मुलाला मुलगा पाव राहिले का हुलगा पाव राहिले?
तुम्हाला कोण म्हटलं मी माझ्या मुलीला मुलगा पाहते?
हा मग कोणाला पाव राहिले तुम्ही?
माझ्या आईला पाहते.
आईला माझ आईला पाव राहिले? आईला पाहताय ना तुम्ही, तर सिंगलच असतात ना.
माझेच तर सोळा बॉयफ्रेंड पटवले तिने, म्हणून तर नवरा पाहून द्यायचा आहे.
हा? तू पण आहे, तुला पण मुलगा पाहतो आणि तुझ्या आईला पण नवरा पाहतो मी. फक्त माझ्या समोर या. आईला मला एक एक भेटा ना, तुम्हाला सोळा सोळा भेटून तुम्हाला सतरा पाहिजे अजून. मॅट्रिमोनीवर कमी तुम्हाला एकटं भेटलं काय? आईला डोक्याची बरं आई बहीण करून टाकले. ठेवा.